Praise the Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. आज मी मुद्दाम लाईव्ह या ठिकाणी आलेलो आहे. याचं कारण हे आहे की चाळीस दिवस उपास प्रार्थना चालू आहेत. बरेच तरुण तरुणी, वृद्ध माता भगिनी उपास धरत आहेत, परंतु मी म्हणेल की उपास करणं बंद करा, नका करू उपास. चाळीस दिवस उपास करू नका. याचं कारण आहे, मागून आलं आणि पुढे चाललेलं आहे. ही प्रथा, ही रूढी, ही परंपरा आम्ही पाहत आलेलो आहोत, पाहत आहोत, करत आहोत. परंतु त्या उपासाचं गांभीर्य आणि पावित्र्य अजूनही आमच्या लक्षात आलेलं नाही. आम्ही उपास का धरावेत हे अजून आम्हाला समजलेलं नाहीये. जोपर्यंत आमच्यातला जुना आदाम, जोपर्यंत आमच्यातला जुना स्वभाव निघत नाहीये किंवा त्या गोष्टी आम्ही सोडून देण्याचा प्रयत्न करत नाहीयेत, तर आम्हाला उपास धरायचा काही अधिकार नाहीये. बऱ्याच संस्था, बरेच मिशनरी, बरेच डॉक्टरींमध्ये आम्हाला पाहायला मिळतं. कोणी म्हणतात उपास धरा, कोणी म्हणतात धरू नका. मला याच्याशी घेणं नाहीये, परंतु पवित्र बायबल आम्हाला जे सांगतंय ते आम्ही करणं तितकंच गरजेचं आहे. उपास करणं, धरणं अत्यंत आशीर्वादित आहे, अत्यंत आशीर्वादित आहे. परंतु त्या उपासाचे नियम, त्या उपासाचं आज्ञापालन, त्या उपासामध्ये आम्ही आमचं वैयक्तिक जीवन कसं असलं पाहिजे याचा आम्ही विचार केला पाहिजे. बघा, कोणीतरी म्हणतंय धरा, आम्ही धरतो. कधीतरी उपास वर्षातून एकदा येतात, मग कोणीतरी उठतो, चला मला चाळीस दिवस उपास करायचे आहेत. मग कोणी दोन दिवस, चार दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस, महिना, वीस दिवस अशा पद्धतीने उपास धरतात. परंतु ते उपास धरत असताना काही नियम आहेत, ते आम्ही पाळत नाहीयेत. पवित्र बायबलमध्ये हजारो वर्षापूर्वी पवित्र बायबल लिहिलेलं आहे आणि त्यावेळेसपासून, उत्पत्तीच्या काळापासून दोन प्रश्न आज आमच्या समोर मी उपस्थित करणार आहे. उपास धरायचे का नाही धरायचे, उपास करायचे का नाही करायचे. उगं उठायचं, उपास धरायचं आणि निघायचं आणि नंतर आम्हाला उत्तर नाही भेटलं, आशीर्वाद नाही भेटला, देवाच्या नावाला आम्ही कलंक लावतो, देवाच्या नावाला आम्ही नाव ठेवतो, पाळकांना नाव ठेवतो, सेवकांना नाव ठेवतो. ही आजची कंडिशन आहे, लक्षात घ्या. म्हणून मी म्हणेल उपास धरू नका. जर धरायचे तर नियम पाळा आणि नियमाने तुम्ही उपास धरण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी मी पाहतो उत्पत्ती ग्रंथ याचा तिसरा अध्याय आणि त्यामध्ये आठ ते तेरा वचनामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आठ ते तेरा. नंतर शिळोबाचा वारा सुटला असता परमेश्वर देव बागेत फिरत होता, त्याचा आवाज त्यास ऐकू आला. तेव्हा परमेश्वर देवाच्या दृष्टी पडून आदाम व त्याची स्त्री बागेत बागेतील झाडात लपली. तेव्हा परमेश्वर देवाने आदामास हाक मारून म्हटले, कोठे आहेस तू, कोठे आहेस? हा प्रश्न फार महत्वाचा आहे. आज मनुष्य, आज मानव, आज पुरुष, फक्त पुरुषासाठी मी बोलेल, पुरुष कुठं आहेस तू?
या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की तो म्हणतो की मी बागेत तुझा आवाज ऐकला तेव्हा मी नग्न आहे म्हणून भिवून लपलो. कबुली केली त्यांनी, भिवून लपलो नाही. आज प्रत्येक माणूस व्यसनाच्या आड आहे, जार कर्माच्या आड आहे, वाईट वाम मार्गाच्या आड आहे, वाईट मैत्रीच्या आड आहे, दारूबाजी, रंगेलपणा, बार, गुटखा, तंबाखू, शिवीगाळ, ठोसाठोशी, मारामारी, खून खराबी याच्या पाठीमागे लपलेला आहे. अहो याच्या मागे लपून आम्ही उपास करतो, वाईट व्यसनाकडे उपास करतो, वाईट घराणे चालीरीती आमच्यामध्ये आहेत आम्ही उपास करतो, देव कधी ऐकणार नाही. लक्षात घ्या प्रियानो. आणि मग त्या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडतो की परमेश्वर म्हणतो अरे तू कुठं आहेस? हा कुठं आहेस हा शब्द माझ्या भावानो त्याने रागाने म्हटलेला नाहीये, क्रोधाने म्हटलेला नाहीये, व कुठल्या प्रकारचा तुमच्यामध्ये कोप यावा, तुमच्या कुठल्या प्रकारचा शाप यावा म्हणून तो म्हटलेला नाही. अगदी कनवळपणाने, प्रेमाने प्रेमाने आणि अगदी हळहळीने तो म्हणत आहे कुठं आहेस तू? आम्ही कधी कधी फोन करतो ना एखाद्या भावाला बहिणीला, तर आम्ही म्हणतो हॅलो कुठं आहेस तू? लगेच तो चुकून जर तो एका ठिकाणी असेल तर ते ठिकाण तो सांगणार नाही, खोटं बोलेल. इथून आमची तयारी असते. लक्षात घ्या प्रियानो, मी ह्या उपवासाला काही अर्थ आहे का? नंबर दोन, आम्ही या ठिकाणी पाहतो की परमेश्वराने हवेला देखील एक प्रश्न विचारला की हे तू काय केलेस? दोन्ही प्रश्न वेगवेगळे आहेत. तू कुठे आहेस? आज मानव उपवास धरतोय तर आम्ही कुठे आहोत त्याचा आम्ही जाण ठेवून उपवास करावा. नंबर दोन, परमेश्वर त्या स्त्रीला म्हणतोस तू हे काय केलंस? अगदी प्रेमळ मनाने म्हणत आहे, अगदी कनवळूपणाने म्हणत आहे, अगदी हळहळीने कळकळीने म्हणत आहे की तू हे काय केलंस? लक्षात घ्या प्रियानो, बऱ्याचशा गोष्टी आमच्याकडून चुकतात ना, त्यावेळेस आम्ही एक वाईट रीतीने आम्ही काहीतरी करून बसतो. अ कधी कधी आत्महत्या करतो, कधी कधी आम्ही विष पितो, कधी कधी आम्ही काहीतरी घाणेरड्या गोष्टी करतो, जार कर व्यभिचार करतो. ज्या गोष्टी समाजाला मानवाला आवडत नाही त्या गोष्टी आम्ही करून बसतो. ते करत असताना आम्ही उपवास करतो, वाईट गोष्टी करत असताना उपवास करतो. म्हणून देव म्हणतो की हे तू काय केलेस? हा हवेला म्हणतो. तो प्रश्न आज प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक भावा बहिणी लक्षात घ्या. मग आम्ही जे उपवास करतो प्रियानो, ते हे उपवास आम्ही जे करत असताना आम्ही त्याचे रूल्स आणि रेग्युलेशन त्याची आम्ही आम्ही त्याची जाच आणि त्याची पडताळणी आम्ही केली पाहिजे. मग काय यशायाच्या ग्रंथामध्ये अठ्ठावन्न अध्यायामध्ये म्हटलेलं आहे, लक्षात घ्या, उपवास धरणाऱ्यांनो चाळीस दिवस, दोन दिवस, चार दिवस उपवास धरणाऱ्यांनो उपवास करू नका जर नियमाचं पालन होत नाही तर. पवित्र बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे की ऊर्ध्वलोकी तुमचा आवाज, तुमची प्रार्थना जावी, तुमची हाक जावी, म्हणून तशी उपवास तुमचे आहेत का नाही? देवाने आमची प्रार्थना ऐकली पाहिजे. परंतु होतं काय माहितीये का, या ठिकाणी आम्ही एकमेकांना ठोसाठोशी करतो, एकमेकांना मारतो हाणतो, घरामध्ये शिवीगाळ करतो, दारूबाजी, रंगेलपणा, भांडण तंटा, तंबाखू, बार, गुटखा या गोष्टींचा आम्ही आमच्या जीवनामध्ये सगळं काही करून आम्ही उपवास करतो. उपवास ऐकला जाणार नाही. नंबर दोन, या ठिकाणी आम्ही पाहतो यशायाच्या ग्रंथामध्ये की तुम्ही तुमच्या जीवाला आळ्या पिळ्या देता, लवाळ्यासारखं वाकून जाता, लवून जाता. लोकांना दाखवा आता मला उपवास आहे, सगळ्या जगाला तुम्ही सांगता मला उपवास आहे.
दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगेल, ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना शुगर आहे, ज्यांना बीपी आहे, त्यांनी शंभर टक्के उपवास करू नका आणि देवाची परीक्षा पाहू नका. साळसूदपणा आणि चपळपणाचा आत्मा तुम्हाला दिलेला आहे, बरं आणि वाईटाचं ज्ञान तुम्हाला दिलेलं आहे. म्हणून ज्यांना आजार आहे, ज्यांना समस्या आहेत, शारीरिक विविध प्रकारच्या आजाराने ग्रस्त आहेत आणि उपवास धरतात, शंभर टक्के उपवास धरू नका, अजिबात धरू नका. तुम्ही उपवास कशाचा धरा? वाईट गोष्टी जर तुमच्या जीवनात आहेत, वाईट व्यसन तुमच्या जीवनात आहेत, वाईट तुमच्या जीवनामध्ये देवाला आणि समाजाला न आवडणाऱ्या गोष्टी आहेत, त्याचा उपवास धरा. अन्नाचा आणि भाकरीचा उपवास धरू नका, लक्षात घ्या. आणि या ठिकाणी मी पाहतो की प्रियानो, उपवास धरत असताना काही नियम आहेत, त्या नियमाचा पालन आम्ही केला पाहिजे. आणि तो नियम आहे की न आम्ही नंबर एक, आम्ही आमच्यामध्ये जे दुष्टतेच्या बेड्या आहेत, एकमेकाबद्दलचं क्लेश, वैर अजून आहे. अहो, एकमेकाबद्दल, आईबद्दल, वडिलाबद्दल, भावाबद्दल, बहिणीबद्दल, नातेवाईकाबद्दल, परिवाराबद्दल, मित्रमंडळीबद्दल, शेजाऱ्या पाजाऱ्याबद्दल जे काही आमच्यामध्ये कडूपण आहे, दुष्टपण आहे, पहिले ते काढा. जुवाच्या दोऱ्या सोडवा. जे आळापिळा आहे अजून अजून आमच्यामध्ये पीळ आहे, तो आम्ही मोकळा केला पाहिजे. जे जोखड अजून आहे, जुनाट विचार आमच्यामध्ये, जुनाट दुश्मनी आहे, आम्ही काढून टाकले पाहिजे. नंबर एक, आम्ही केलं काय केलं पाहिजे की भुकेल्याची भूक, तहानलेल्यांची तहान, निराश्रितास वस्त्र, गरजवंतांची गरज आम्ही भागवली पाहिजे. लाचारास आम्ही मदत केली पाहिजे. जो उघडा असलास त्याला आम्ही कपडे दिले पाहिजे. प्रियानो, अशा प्रकारे जर आम्ही उपवास धरला तर आमचा पवित्र बायबलमध्ये या ठिकाणी सांगितलेलं आहे, असं जर तू करशील तर तुझा प्रकाश प्रभातीप्रमाणे फाकेल आणि तुझी जखम लवकर भरेल आणि तुझी धार्मिकता तुझ्या पुढे चालेल व परमेश्वराचे गौरव तुझ्या पाठीशी राहील. लक्षात घ्या प्रियानो. आणि मग तू ज्यावेळेस हाक मारशील ना तुझ्या दुःखासाठी, समस्यासाठी, अडचणीसाठी, प्रॉब्लेमसाठी, परमेश्वर काय म्हणेल माहिती का? तेव्हा तू हाक मारशील तेव्हा परमेश्वर म्हणेल, मी हा इथं उभे आहे, हाक मार, मी उभा आहे, मी ऐकत आहे. आणि त्यावेळेस माझी प्रार्थना ऐकल्या जाईल, मला उत्तर मिळेल. लक्षात घ्या, उपास करणं वाईट नाहीये, उपास करणं गैर नाहीये, परंतु उपासाचे नियम पाळा आणि उपासाच्या नियमाप्रमाणे आम्ही चाला, हंड्रेड पर्सेंट उत्तर आहे. परंतु आम्ही नियम न पाळता उपास धरतो, आजार असताना उपास धरतो आणि आम्ही देवाला दोष देतो. उपास करू नका चाळीस दिवसाचे. आणि म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, माझी विनंती आहे, हा संदेश जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासाठी प्रार्थना करा, तुमच्यासाठी प्रार्थना करा. Thank you. Praise the Lord.